नमस्कार, मी भास्कर राखुंडे. मी विजय Ardour Seeds विजय व्हरायटी लावलेली आहे. व्हरायटी एकदम चांगली आहे, किपिंग क्वालिटी चांगली आहे, रोपं पण चांगले आहे, वाढ चांगली झाली आहे, वेल पण चांगले आहे, सेटिंग चांगली आहे आणि फळांची साईज पण तीन किलोपासून तर सहा किलोपर्यंत साईज आहे. एकदम उत्तम अशी क्वालिटीची Ardour Seeds variety आहे. सगळ्या शेतकऱ्यांना लावण्यास काही हरकत नाही आहे. रोगांना कमी बळी पडते, व्हायरस वगैरे या प्लॉटला आलेलाच नाही आहे. चांगली व्हरायटी आहे. ज्या शेतकऱ्यांना जानेवारीत लावायचं आहे त्यांनी विराट आणि विश्वास ही व्हरायटी लावायला काही हरकत नाही. ही व्हरायटीला आमच्या मार्केटला पण चांगली चालते. लोडच्या गाड्या भरल्या तरी पण प पड वगैरे खराब होत नाही. गर चांगला आहे, किपिंग क्वालिटी पण चांगली आहे, गोडीलाही चांगली आहे. शेतकऱ्यांनी या व्हरायटी लावायला काही हरकत नाही. धन्यवाद.
मी शेतकरी यशवंत सुरेश पाटील, गाव वावडदे. मी इथे विटनेरला आर्डर कंपनीचा विजय व्हरायटीचा प्लॉट बघायला आलो होतो. एकदम उत्तम सेटिंग झालेली प्लॉटला. कुठल्याही प्रकारचं डावणी वगैरे काहीच नाही आहे. जे व्हरायटी आहे ही खूप संवेदनशील व्हरायटी आहे आणि ह्या प्लॉटचं उत्पन्न जवळजवळ ऐंशी ते नव्वद टनपर्यंत येईल आणि उन्हाळी लागवडीसाठी विराट ही व्हरायटीचं मी लाग लागवड करणार आहे. आता मी प्लॉटमध्ये फिरून बघितलं तर उत्तमरित्या सेटिंग झालेली आहे. फळाची गुणवत्ता एकदम चांगली आहे आणि शायनिंग वगैरे खूप उत्तम आहे. पिकाला विल्टिंगचा प्रॉब्लेम खूप कमी आहे. रोगप्रतिकारशक्ती पण खूप छान आहे. पिंक क्वालिटी चांगली असल्यामुळे एक्सपोर्टच्या क्वालिटीचा माल आहे, त्यामुळे शेतकऱ्याला दोन पैसे जास्त मिळतात. ज्या शेतकऱ्यांना जानेवारी टरबूज लावायचे त्यांनी विराट आणि विश्वास नावाची निवड करावी. धन्यवाद.